श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सतत आपल्यासोबत राहावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या 10 गोष्टी नक्की करा. तर काय आहेत या 10 गोष्टी हे आपण आता पुढे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरू करूयात. श्री स्वामी समर्थांच्या सेवेकरांची स्वामींवर अपार श्रद्धा असते. नकारात्मकता दूर करण्यासाठी स्वामींची सेवा केली जाते. स्वामी भक्त दुःख, भीती, चिंता हे घालवण्यासाठी स्वामींच्या पुढे नतमस्तक होतात. अशाच स्वामी भक्तांची भक्ती स्वामींचे हे स्वरूप कथन करीत आहे. तुमच्या मनात सतत वाईट आणि नकारात्मक विचार येत असतील, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता, तर स्वामी समर्थांचे हे 10 विचार जर तुम्ही ऐकले तर तुमचे जीवन बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाआशीर्वाद नेहमी असावा. अडचणीच्या काळात कितीही संकट आले तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा स्वामींनी आपल्याला द्यावा. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून टाकतात. श्री स्वामी समर्थांचे 10 विचार. 1. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर लगेच अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नकोस. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी फक्त काळजीच नाही तर माझे तुझ्यावर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ उरत नाही.
कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. विवेक बुद्धीने विचार करून जर कुठला निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले हे दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तर मित्रांनो, स्वामींच्या या 10 गोष्टी जर तुम्ही ऐकल्या तर नक्कीच तुमचे जीवन बदलून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.